सालाबादप्रमाणे याही वर्षी श्री क्षेत्र शिर्डी ते श्री क्षेत्र पंढरपूर पायी पालखी आषाढी वारीचं आयोजन महंत काशिकानंदजी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली शिर्डीमध्ये करण्यात आलं आहे. यंदाचं आषाढी वारीचं हे अठरावं वर्ष आहे. शिर्डी येथील संत ज्ञानेश्वर मंदिरात श्री साई संस्थान एम्प्लॉईज क्रेडिट सोसायटीचे चेअरमन विठ्ठल पवार यांच्या हस्ते श्रींच्या पादुकांचं पूजन करून महाआरती पार पडली. तर श्री साईबाबा शताब्दी मंडपात श्री साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर तसेच विविध मान्यवरांच्या हस्ते श्रींच्या पादुका पूजन कार्यक्रम संपन्न झाला. याप्रसंगी साई संस्थानचे अधिकारी, कर्मचारी, सुदर्शन वृत्तवाहिनीचे प्रमुख Suresh Chavanke, green and clean फाउंडेशनचे अजित पारख आदींसह शिर्डी ग्रामस्थ उपस्थित होते. याप्रसंगी महंत काशिकानंदजी महाराज वारकरी भाविकांचा ग्रामस्थांनी सत्कार करून वारकऱ्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. त्यानंतर विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल या जयघोषामध्ये शिर्डी येथील संत ज्ञानेश्वर मंदिरातून श्री क्षेत्र पंढरपूरकडे पालखी पदयात्रेचं प्रस्थान झालं.
शिर्डी माझे पंढरपूर साईबाबा रमावर, जाईन जाईन पंढरपुरासी जाईन, विठुरायाचे दर्शन घेईन. या साईबाबांच्या उक्तीतून, साईबाबांच्या मनोगतातून गेली सा अठरा वर्षापूर्वी साईबाबांच्याच कृपेनं, साईबाबांच्याच प्रेरणेनं आणि साईबाबा संस्थांच्या वतीनं सहकार्याने हा पालखी सोहळा आपल्या पंचऋषी सर्व भाविकांच्या समवेत आणि आपल्या अनेक असणाऱ्या दात्यांच्या माध्यमातून हा पालखी सोहळा सतरा अठरा वर्षापूर्वी आपण या ठिकाणी शिर्डी ते पंढरपूर चालू केलेला आहे. तो आज तागायत चालू आहे आणि यावर्षी देखील मोठ्या उत्साहामध्ये हा पालखी सोहळा आज त्या या ठिकाणी असं पंढरपुराकडे प्रस्थान करत आहे. यावर्षी वेळेवर पाऊस झाल्यामुळं, मिरगाचा पाऊस पडल्यामुळं, पेरण्या अगोदर झाल्यामुळं बहुसंख्येनं यावर्षी उत्साहामध्ये वारकरी या ठिकाणी आलेले आहेत आणि या सर्व वारकऱ्यासमवेत आपल्या सर्वच मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये आणि त्या मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी पूजा होऊन पंढरपुराकडे जाण्याकरता प्रथम एक वाजता साईबाबा मंदिरामध्ये साईबाबांच्या पादुकांची पूजा होऊन त्या ठिकाणी मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम आटपून पंढरपुराकडे प्रस्थान या ठिकाणी होणार आहे. आता या ठिकाणी पूजा झालेली आहे, आरती झालेली आहे, आता पंढरपुराकडे प्रस्थान होणार आहे आणि मी या ठिकाणी सर्वांचं स्वागत करून आम्ही प्रस्थान करायला तयार झालेलो आहोत. या ठिकाणी प्रथम आम्ही पूजेचा मान विठ्ठलराव पवार यांना दिलेला आहे, कारण ते या साईबाबा संस्थान कर्मचारी सोसायटी याचे ते नूतन अध्यक्ष झालेले आहेत आणि त्यांनी आपल्या या पालखी सोहळ्याकरता चांगल्या पद्धतीचं योगदान दिलं यावर्षी. कारण मागच्या कार्तिक वारीच्या वेळेस आपल्या या सोहळ्यामध्ये अपघात झाला होता, त्यामध्ये साईबाबांचा रथ जो आम्ही पूर्वी अठरा वर्षापूर्वी बनवला होता या- त्यामध्ये अनेकांचं योगदान होतं. विजूभाऊ कोते आणि कैलासबापू कोते यांनी तो रथाला चांगलं योगदान दिलं होतं. तसंच योगदान या यावर्षी आम्हाला नवीन रथ बनवायचा होता, तो रथ मोडल्यामुळं या रथाकरता प्रथम त्या विठ्ठलराव पवारांनी एकावन्न हजार रुपये याचं योगदान दिल्यामुळं आम्ही यावर्षी एक यजमान म्हणून त्यांना हा या ठिकाणी मान दिला, त्यांच्या हस्ते पूजा आरती केलेली आहे. तसे अनेक या ठिकाणी योगदान देणारे मान्यवर आले आहेत. सर्वांच्या समवेत उपस्थितीमध्ये या ठिकाणी दिलेलं आहे. या ठिकाणी पूजा आरती झालेली आहे आणि आता सर्वांच्याच आपला समूहानं आम्ही प्रस्थान करणार आहोत.
S nine मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.